मित्रांनो, खूप वाट पाहिली हो, पण गावाकडे राहिलेली माझी मैना ती काही परत आली नाही. तिच्यासाठी माझा जीव अगदी कासावीस होतो बघा, पण ती येत नाही, काय करू. मधी तशी दिसली होती बरं का, पण ती लांबूनच पळून गेली. त्यामुळं मी जरा नाराजच झालो मंडळी. आता कसं आहे, आली पाहिजे. बघूया, खिडकीत वाट बघत बसतो, कधी येते ती. अजिबात रागान नाही पाहिजे हा माझ्याकडे. मी तर एकदम टेन्शनमध्ये, माझी मैना मला भेटायला येत नाही, त्यामुळं मला राग आलेला आहे. तुम्ही माझ्याकडे बघू नका रागानं. हो जोड्या भाऊ, जरा ध्यान द्या की, दिसते का बघा ना खिडकीतून. मी किती व्याकुळ झाले, तुम्हाला काय नाही का त्याचं? बघा बघा बघा, आली असेल तर बघा, मला सांगा बरं का. हां, मला सांग. हो भाऊ, जावड्या भाऊ, बघा वर बघा, समोरच्या बिल्डिंगमध्ये बघा, दिसते का? आता या प्रेमाच्या नादात आमच्या चिकोजीरावांची मैना काही येत नाही भेटायला. आता काय करायचं? त्यामुळं चिकोजीरावांची परिस्थिती अतिशयच खराब झाली. ते अगदी फ्रस्ट्रेशनमध्ये गेले म्हणायला हरकत नाही. सारखी खिडकीतून वाट पाहत असतात आणि म्हणत असतात, मेरे दिल के तुकडे हजार हुए, कोई यहाँ गिरा कोई वहाँ गिरा, कोई यहाँ गिरा कोई वहाँ. मंडळी, या चिकोजीरावांच्या गमती जमती तर चालूच राहणार आहेत. चिकोजीरावांचं प्रेम प्रकरण संपेल लवकर असं वाटत नाही. बघूया, आता इथेच थांबूया आणि चिकोजीरावांना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका मंडळी, कारण ते चिकोजीराव आहेत. बघूया, हे जे काही प्रेम प्रकरण आहे बाबा लगीन, याचा तिसरा पार्ट मी आपल्यासमोर लवकरच घेऊन येत आहे. तोपर्यंत धन्यवाद. जय चिकोजीराव.